तर तुम्हाला असं कधी वाटतंय का की माझी स्वप्न खूप मोठी आहेत, मला जगावेगळं काहीतरी करायचंय, माझ्या अखंड घरामध्ये असं कोणी केलं नसेल तर असं काहीतरी मोठं काम मला करायचंय, माझं नाव मला करायचंय. पण बऱ्याचदा काय होतं माहितीये का की प्लॅन्स आपण व्यवस्थित करत नाही आणि त्यामुळे सुरुवात कुठून करायची आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सुरुवात कशी करायची तर हेच आपल्याला माहिती नसतं. आणि बऱ्याचदा आपले मोठे मोठे प्लॅन्स जे असतात ना तर ते अगदी छोट्या छोट्या स्टेप्समुळे फेल होऊन जातात, फ्लॉप होऊन जातात. तर आज मी तुम्हाला या माझ्या केस स्टडीच्या माध्यमातून अशीच एका कंपनीची किंवा अशीच एका मिडल क्लास फॅमिलीमधल्या दोन मुलांची गोष्ट सांगणार आहे, ज्यांनी अगदी शून्यातून आज एक बिलियन डॉलर कंपनी जी असेल ना तर ती चालू केलेली आहे, फक्त आणि फक्त त्यांच्या स्वप्नांच्या बळावरती आणि त्यांच्या लॉंग टर्म विजनच्या बळावरती. आज मी तुम्हाला अशा दोन मुलांची गोष्ट सांगणार आहे ज्यांचं आडनाव जरी सेम असलं ना तरी त्यांचा एकमेकांशी कुठलंही रक्ताचं नातं नाहीये. नातं फक्त आहे तर ते म्हणजे एक स्वप्नाचं, एक कंपनी बिल्ड करण्याचं आणि लॉंग टर्म विजन घेऊन काम करण्याचं. तर यांची दोघांची नावं आहेत सचिन बन्सल आणि बिनी बन्सल, ज्यांनी त्यांचं शिक्षण जे आहे तर ते I I T मधून कंप्लीट केलेलं आहे आणि एका छोट्याशा रूम मधून चालू झालेली ही कंपनी आज बिलियन डॉलर ची कंपनी आहे. आणि या कंपनीचं नाव जे की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्याचं नाव आहे flipcart. तर कंपनीबद्दल डिटेलमध्ये जाणून घेण्याच्या आधी कंपनीचे जे ओनर आहेत, जे मालक आहेत, ज्यांनी कंपनी चालू केली, तर त्यांच्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. तर सचिन बन्सल आणि बिनी बन्सल जे आहेत तर ते प्रॉपर एका मिडल क्लास फॅमिलीमधून येतात. दोघांनाही सायन्स विषय म्हणजे विज्ञान विषयावरती जाण आवड होती. दोघांनीही इंजिनिअरिंगसाठी I I T कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि तिथेच त्यांची ओळख जी असेल ना तर ती झाली. तर सचिन बन्सल बघायला गेला तर एक अम्बिशियस आणि लॉंग टर्म म्हणजे एक लॉंग टर्म विजन घेऊन काम करणारी व्यक्ती अशी आपण त्यांना ओळखतो. आणि बिन्नी बन्सल जे आहे तर ते शांत, प्रॅक्टिकल किंवा प्रॉब्लेम सॉल्व्हिंग अशा स्वभावाचे आहेत. आणि या दोन व्यक्तींचं कॉम्बिनेशनमुळे एक छान आणि खूप मोठा ई कॉमर्स फील्डमध्ये एक बदल घडवून आणणारी कंपनी जी असेल ना तर ती स्थापन झाली. I I T मध्ये इंजिनिअरिंग कंप्लीट झाल्यानंतर हे दोघेही अमेझॉन इंडिया, अमेझॉन इंडिया जे आहे ना तर त्यामध्ये जॉबला लागले आणि तिथेच त्यांच्या लक्षात आलं की ई कॉमर्स कंपनी जी आहे तर ती काय आहे, कशी असते आणि या कंपनीचं अस्तित्व जे आहे ना तर ते त्यांना अमेझॉन इंडियामध्ये काम करत असतानाच लक्षात आलं होतं. दोन हजार सात मध्ये ना भारतामध्ये ऑनलाईन शॉपिंग अशी नावाची काही कॉन्सेप्टच नव्हती, कारण त्यावेळी लोकांना ऑनलाईन पेमेंट असेल किंवा कार्ड पेमेंट असेल तर याच्यावरती फारसा विश्वास नव्हता. आणि कॅश ऑन डिलिव्हरी ज्याला आपण म्हणतो, म्हणजे एखादा प्रॉडक्ट आपण ज्यावेळी ऑर्डर करतो, ऑर्डर केल्यानंतर तो आपल्या घरी येतो आणि घरी आल्यानंतर आपण त्यांना पैसे द्यायचे असतात, या प्रोसेसला आपण बोलतो कॅश ऑन डिलिव्हरी. तर याचं काहीच नामोनिशान त्यावेळी भारतामध्ये नव्हतं.
आणि याच गोष्टीचा फायदा राखून या दोघांच्या लक्षात आलं की ऑनलाईन शॉपिंग जी काही कन्सेप्ट आहे, ई कॉमर्स जी काही कन्सेप्ट आहे, तर ती भारतामध्ये सक्सेस होऊ शकते. फक्त आणि फक्त भारतीयांचा, लोकांचा विश्वास म्हणजे ट्रस्ट जो असेल तर तो आपल्याला कन्सिडर करायचा आहे. तर Sachin Bansal जे काही को फाउंडर आहेत Flipkartचे, तर त्यांची मूळ आयडिया अशी होती की एक प्राइस कम्पॅरिझन वेबसाईट तयार करायची. आता प्राइस कम्पॅरिझन वेबसाईटमध्ये काय असणार की इकडे हाच प्रोडक्ट काय प्राइसला आणि या इकडे या वेबसाईटवरती हा प्रोडक्ट काय प्राइसला, म्हणजे कम्पॅरिझन करायचं थोडक्यात. पण बिनी बन्सलची आयडिया होती की फक्त प्राइस कम्पॅरिझन करण्यापेक्षा आपण डायरेक्ट तो प्रोडक्ट जो असेल तर तो आपल्याच वेबसाईटवरती का विकू नये. आणि या कन्सेप्ट मधून किंवा याच आयडियामधून Flipkartचा जन्म झाला. त्याच्यानंतर आपण बघूयात की आता आयडिया तर मिळाली, आयडिया मिळाल्यानंतर कंपनी स्टार्ट करावी लागते, म्हणजे त्या फेजला आपण बोलतो स्ट्रगल फेज. कुठलाही काम असेल तर तो जो सुरुवातीचा पिरियड असतो ना, तर त्याला आपण बोलतो त्या कंपनीचा स्ट्रगल पिरियड. तर स्ट्रगल पिरियडमध्ये सगळ्यात पहिला तर कंपनी तर चालू करायची आहे, तर त्यासाठी ऑफिस असेल ना तर ते लागतं. तर बेंगलोरमध्ये to be H K flat मधून यांचं जे काही ऑफिस होतं ना तर ते चालू झालं. तर ऑफिस आहे टीम मेंबर, तर टीम मेंबरच्या नावाखाली यांच्या टीम मध्ये हे दोघेच होते जे की सगळे जे काही ऑपरेशन्स असतील ना तर ते व्यवस्थित सांभाळत होते. ऑपरेशन्स जसं की एक तर flipcart म्हणजे वेबसाईट आहे, तर वेबसाईट बनवणं असेल, ऑर्डर्स घेणं असणार आहे, बुक स्टोअर मधून मॅन्युअली बुक्स आणणं असणार आहे, स्वतः पॅकिंग करणं आणि स्कूटरवरती डिलिव्हर करणं. आता सुरुवातीला यांचा जो प्रॉडक्ट होता ना तर ते पुस्तकं होते, बुक्स होते, जे की ते ऑर्डर मिळाल्यानंतर त्या बुक स्टोअरमध्ये जायचं, ते घ्यायचं, पॅकिंग करायची आणि त्यानंतर स्कूटरवरून त्याची डिलिव्हरी जी असेल ना तर ती करत होते. तर I I T मधून इंजिनिअरिंग कंप्लीट केलेली ही दोन मुलं स्कूटरवरून चक्क बुक्स डिलिव्हरी, पुस्तकांची डिलिव्हरी जी असेल ना तर ती करत होते. त्यामुळे तुम्हाला यावरून लक्षात आलं असेल की एखादा स्टार्टअप चालू करायचा असेल तर त्याच्या मागचा जो काही स्ट्रगल असतो तर तो कोणत्या पद्धतीचा असतो आणि कशा पद्धतीचा असतो. एखादी कंपनी चालू करायची असेल, एखादा स्टार्टअप चालू करायचा असेल तर आपल्याला असं वाटतंय की आपल्याकडे पैसे नाही आहेत, ऑफिस स्पेस नाही आहे, तर भरपूर गोष्टींचा आपण विचार करतो. पण एखादा स्टार्टअप, एखादी कंपनी चालू करण्यासाठी पैशांच्याही आधी किंवा एखाद्या स्पेसच्याही आधी सगळ्यात महत्वाचं असतं ते म्हणजे स्वप्न, प्लॅन्स, विजन, जे की तुमचं पूर्ण स्वप्न किंवा तुमचा प्लॅन जो असेल ना तर तो एक्झिक्यूट करायला तुम्हाला मदत करताय. तर आता आपण लक्ष देऊयात Flipkartच्या ग्रोथ पिरियडकडे. तर ग्रोथ पिरियड म्हणजे काय असतं, एखादी कंपनी ज्यावेळी आपण चालू करतो ना तर तो असतो आपला स्ट्रगल पिरियड, म्हणजे आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित अरेंज करण्यामध्ये, प्लॅन्स करण्यामध्ये किंवा ट्रायल एररमध्ये त्यावेळी व्यस्त असतो. पण एकदा की तुमच्या लक्षात आलं की तुमचा प्लॅन व्यवस्थित वर्कआउट करतोय तर त्यावेळेला गरज असते तुमचा जो काही प्लॅन आहे किंवा तुमची जी काही कंपनी असेल ना तर ती एक्सपांड करण्याची, तुमचे प्रोडक्ट्स असतील किंवा सर्व्हिस असतील तर ती एक्सपांड करण्याची, आणि त्याला आपण बोलतो ग्रोथ पिरियड, ज्याच्यामध्ये तुमचा ग्राफ जो आहे ना तर तो वरच्या दिशेने जायला हवा. तर आपण बघूया Flipkartचा ग्रोथ पिरियड जो होता तर तो कशा पद्धतीने होता. तर flipcart म्हटलं तर कॅश ऑन डिलिव्हरी Flipkartने चालू केली, त्यामुळे flipcart जो होता तर तो स्पेशली इंडियामध्ये अगदी जलद म्हणजे अगदी फास्ट वे मध्ये ग्रोथ झाली.
कारण एकतर फास्ट सर्व्हिस होती Flipkartची, जे काय तुम्ही प्रॉडक्ट विकत घेताय तर त्याची सर्व्हिस तुम्हाला फास्ट होती, इझी रिटर्न्स होते. आता इकडे ऑनलाईन शॉपिंग करताना बऱ्याचदा प्रॉब्लेम्स काय येतात की रिटर्न जर इन केस प्रोडक्ट इनकरेक्ट असेल, डिफॉल्ट असेल किंवा तो फिटिंगला व्यवस्थित नसेल, इन केस क्लोथिंग वगैरे काय असेल तर त्यावेळेला तर मग इझी रिटर्न्स वगैरे या ज्या गोष्टी असेल ना तर त्या तिकडे त्यांनी डिस्कवर केल्या. जेन्युइन प्रोडक्ट्स म्हणजे प्रोडक्टची क्वालिटी मेंटेन करणं सुद्धा तितकंच जास्त महत्वाचं असतंय. हेवी डिस्काउंट, आता बघा एखाद्या दुकानामध्ये डिस्काउंट जास्त असेल तर नक्कीच लोक तिकडे जास्त प्रमाणात शॉपिंगसाठी येतात, त्यामुळे जास्तीत जास्त डिस्काउंट कसा देता येईल तर त्याच्यावरती सुद्धा फोकस केलं. आणि सगळ्यात महत्वाचा आणि लास्टचा पॉईंट म्हणजे कस्टमर सपोर्ट. म्हणजे इन केस आता इतकी मोठी कंपनी आहे, कोणाचं तरी पेमेंट फेल्ड झालं, कोणाचं तरी प्रोडक्ट रिसीव्ह नाही झालेला, तर हे जे काही प्रॉब्लेम्स असतील बॅकएंडचे तर ते सॉल्व्ह करण्यासाठी बॅकएंडची जी काही टीम असेल ना तर ती चांगल्या पद्धतीने त्यांनी कस्टमर सपोर्ट देऊन सेट. आणि त्यांच्या या सगळ्या प्रोसेसमुळे म्हणजे त्यांची प्रोसेस अशी होती की लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारी होती. एकदा फास्ट सर्व्हिस मिळाली, रिटर्न जर असेल तर रिटर्न त्यांना करता आलं, जेन्युइन प्रोडक्ट्स होते जे की लोकांना हवेच असतात, डिस्काउंट्स पण होते आणि कस्टमर सपोर्ट पण होता. म्हणजेच थोडक्यात लोकांचे प्रश्न जे असतील म्हणजे प्रॉब्लेम्स जे असतील ना तर ते सॉल्व्ह झाले आणि लोकांचा ऑनलाईन शॉपिंग वरती आणि स्पेशली flipcart वरती ट्रस्ट जो होता, विश्वास जो होता ना तर तो बसायला लागला. तर हा जो पिरियड होता ना दोन हजार दहा पासून ते दोन हजार पंधरा पर्यंतचा, तो पिरियडमध्ये flipcart जो होता तर तो लोकांच्या घराघरामध्ये पोहोचला. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तुम्ही सगळे flipcart वापरताय, स्पेशली इलेक्ट्रॉनिक्स वस्तू जर आपल्याला विकत घ्यायच्या असेल तर आता आपण Flipkartच वापरतो. तर इन्व्हेस्टर्स आले, सुरुवातीला त्यांनी फक्त बुक्स जे होते ना तर ते सेल करायला चालू होते, पण इन्व्हेस्टर्स आले, लोक त्यांच्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करायला आले आणि त्यामुळे त्यांच्याकडे मिलियन कस्टमर्स जोडले गेले. खरेदी करणारी लोक जे असेल ना तर त्यांची संख्या जी होती तर ती पण वाढली. आणि हळूहळू मग त्यांनी थोडे थोडे प्रोडक्ट म्हणजे मोबाईल्स असतील, इलेक्ट्रॉनिक्स असतील किंवा फॅशन असतील, तर हे जे प्रोडक्ट्स होते तर ते सुद्धा त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती लिस्टिंग करायला चालू केले. तर आता आपण त्यांचा स्ट्रगल पिरियड पाहिला, आपण त्यांचा ग्रोथ पिरियड देखील पाहिला आणि त्याच्यानंतर Flipkartच्या लाईफमध्ये असेल किंवा दोन जे को फाउंडर्स होते Sachin Bansal आणि Binny Bansal तर यांच्या लाईफमध्ये असेल तर एक टर्निंग पॉइंट आला जो की खूप त्यांच्यासाठी बेनिफिशियल होता, जो की ट्वेंटी एटीन मध्ये झालं. इंडियन स्टार्टअप हिस्ट्रीमध्ये सगळ्यात मोठा डील जो होता ना तर तो त्या वर्षी झाला. त्यामध्ये काय झालं, Walmartने Flipkartचा सेव्हन्टी सेव्हन पर्सेंट म्हणजे सत्याहत्तर टक्के हिस्सा जो होता, शेअर जो होता तर तो अवघ्या सोळा बिलियन डॉलरला खरेदी केला. हा भारताच्या इतिहासातील सर्वात मोठा स्टार्टअप ऍक्विजिशन होता आणि या एका डीलमुळे दोघेही को फाउंडर्स बिलियनियर झाले होते. दोन मिडल क्लास फॅमिलीमध्ये बिलॉंग करणाऱ्या मुलांनी त्यांच्या कष्टामुळे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांच्या स्वप्नांमुळे आणि त्यांच्या विजनमुळे बिलियन इयरचा जो काही प्रवास होता ना तर तो गाठला होता आणि इतिहास जो होता ना तर तो घडवला होता. flipcart नंतर सुद्धा ग्रोथ सायकल त्यांच्या लाईफची जी असेल ना तर ती चालूच राहिली. flipcart नंतर Sachin Bansal जे आहे तर त्यांनी फिनटेक नावाची एक कंपनी जी असेल तर ती चालू केली, जी की specially mutual funds, insurance, loans याच्याशी रिलेटेड आहे. आणि Binny Bansal जे काही आहे तर त्यांनी इंडियनचे स्टार्टअप्स होते तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात स्वतःची इन्व्हेस्टमेंट, गुंतवणूक जी असेल ना तर ती चालू केली. आणि त्यांनी तसंच ए आय आणि ई कॉमर्स रिलेटेड नवीन व्हेंचर्स जे होते ना तर ते चालू केले. तर आता आपण या दोन को फाउंडर्सची किंवा बिलियनियर्सची केस स्टडी जी असेल ना तर ती बघितली. तर आता सगळ्यात महत्वाचा पार्ट, यांची केस स्टडी तर आपण बघितली, पण यामधून आपल्याला काय शिकायला मिळतं, आपण आपल्या लाईफमध्ये या केस स्टडीचा कशा प्रकारे उपयोग करू शकतो, तर हे मी तुम्हाला आज डिटेलमध्ये सांगणार आहे. तर टोटल पाच पॉइंट्स मी तुमच्यासाठी नोट डाऊन करून घेतलेले आहेत. सगळ्यात मोठं म्हणजे सुरुवात जरी छोटी असली तरी तुमची स्वप्न जी आहे, तुमचं विजन जे आहे लॉंग टर्मचं, तर ते मोठं असलं पाहिजे. तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करताय. सेकंड वन म्हणजे लोकांची समस्या सोडवा, लोकांचे प्रॉब्लेम सोडवा, ऑटोमॅटिकली तुमचा जो काही बिझनेस असेल ना तर तो ग्रो होणार आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा म्हणजे कस्टमर ट्रस्ट जो काही आहे तर तो खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही प्रोडक्ट्स मध्ये डील करताय किंवा तुम्ही तुमच्या सर्व्हिसेस मध्ये डील करताय. फोर्थ वन जो आहे की तुमचं बॅकग्राऊंड मॅटर करत नाही. तुम्ही मिडल क्लास मधून आलाय, लोअर क्लास मधून आलाय की अप्पर क्लास मधून आलाय, मॅटर करत नाही. तुमची स्वप्न किती मोठी आहेत, त्यासाठी तुम्ही प्लॅन्स काय काय केलेले आहात आणि तुम्ही कशा प्रकारे ते प्लॅन्स एक्झिक्यूट करताय ना, तर या गोष्टी मॅटर करतात. फिफ्थ वन जो की माझा पर्सनल फेवरेट आहे तो म्हणजे जो माणूस त्याच्या आयुष्यामध्ये रिस्क घेतो ना तर तो त्याच्या लाईफमध्ये पुढे जाऊ शकतो. या केस स्टडीवरून तुम्ही तुमच्या लाईफमध्ये तुमचा जो काही व्यवसाय असेल ना तर तो रिलेट करू शकताय. एखादा व्यवसाय तुम्हाला चालू करायचा आहे, एखादं स्टार्टअप तुम्हाला चालू करायचं असेल तर नक्कीच तुम्ही त्या दिशेने तुमची जी काही वाटचाल असेल ना तर ती करू शकताय. भलेही ती सुरुवात छोट्या स्टेपमध्ये असेल, कमी प्रमाणात असेल, पण सुरुवात ही नेहमीच असायला हवी किंवा झाली पाहिजे. स्पेशली हा व्हिडिओ मी डेडिकेट करते माझ्या भरपूर अशा गोड गोड मैत्रिणींना ज्यांची स्वप्न घराच्या चार भिंतीमध्ये जी असेल ना तर ती कैद झालेली आहेत. घरातले प्रॉब्लेम्स असतील, फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतील आणि त्यामुळे आपण प्रत्येक वेळी म्हणत असतो की उद्यापासून सुरुवात करूयात, उद्यापासून सुरुवात करूयात, आणि हा जो उद्या आहे ना तर तो तुमच्या लाईफमध्ये कधीच येत नाही. त्यामुळे एखाद्या चांगल्या कामाची जर सुरुवात करायची असेल ना तर ती आजपासूनच करा आणि फक्त सुरुवात करू नका. ती सुरुवात करण्याच्या आधी व्यवस्थित सगळ्या प्र-, गोष्टींचं प्लॅनिंग जे असेल, म्हणजे फायनान्शियल असेल, प्रोडक्ट्स असतील किंवा सर्व्हिस असतील, ते कुठून घेणार आहात, कसे घेणार आहात, त्याचं प्राइसिंग कशा पद्धतीने ठरवणार आहात, तर या सगळ्या गोष्टी तुमच्या व्यवस्थित प्लॅन असल्या पाहिजेत. आणि हे व्यवस्थित प्लॅन जर तुम्ही केलात ना तर अगदी कमी त्रासामध्ये तुम्ही छान असा बिझनेस लॉन्च करू शकताय आणि तो तुमच्या स्ट्रगल फेज मधून ग्रोथ फेज कडे जाऊन तुमच्या लाईफमध्ये सुद्धा छान असा टर्निंग पॉइंट जो असेल ना तर तो येऊ शकतो.
तर आपल्या चॅनलवरती मी अशाच प्रकारचे नवनवीन केस स्टडीज घेणार आहे, जे की स्पेशली महिलांनी बघणं खूप जास्त महत्वाचं आहे, मॅन्डेटरी आहे. सगळ्या माझ्या गोड मैत्रिणींनी पूर्ण केस स्टडी जी असेल ना तर ती बघणं. कारण आपल्या लाईफमध्ये काय असते माहिती आहे का, आपण स्वप्नच बघत नाही की हे करायचंय ते करायचंय. आपली स्वप्न कशी असतात, घरातल्यांकडून मला हे मिळावं ते मिळावं, तर असं नाही, मी घरातल्यांना काय देऊ शकते. तर ही स्वप्न बघा, नक्कीच तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये नक्कीच ग्रोथ जी असेल ना तर ती करू शकताय. तर माझ्या चॅनलच्या माध्यमातून, माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच महिलांना, लाखो करोडो महिलांना स्वप्न दाखवण्याचं काम जे असेल ना तर ते मी क-, नक्कीच करत असते. आणि फक्त स्वप्न दाखवायची नाही आहे, तर ती सत्यात आपल्याला उतरवायची आहेत. त्यासाठी भरपूर असे केस स्टडी मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, जे की इथून पुढे आपल्या चॅनलवरती नेहमीच येणार आहेत. आजचा व्हिडिओ सॉरी लेट अपलोड झाला, आज मंगळवारी अपलोड झालाय, जो की सोमवारी अपलोड होणं अपेक्षित होतं, कारण माझे सुद्धा काही फॅमिली मुळे, काही रिस्पॉन्सिबिलिटीज मुळे मला सुद्धा केस स्टडीज म्हणजे कसं तुमच्यासाठी मला या सगळ्या गोष्टी इकडे आणावे लागतात, त्यांचा अभ्यास करावा लागतो आणि मग ते रेकॉर्ड करावं लागतं, एडिटिंग वगैरे सगळ्या गोष्टी. सोबतच माझी अकॅडमी आहे, एजन्सी आहे, या सगळ्या गोष्टी मला मॅनेज कराव्या लागतात. बट स्टील तुमच्यासाठी असेल किंवा माझ्या युट्यूबच्या चॅनलसाठी असेल, दोन्हीसाठी असेल, तर मी नक्कीच हे केस स्टडीजचा अभ्यास करत असते आणि छान छान असे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत जे बेल आयकॉन दिसते ना तर ती पण हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याची नोटिफिकेशन जी असेल तर ती लगेचच तुम्हाला मिळून जाईल. सोबतच तुमच्या सगळ्या मैत्रिणींसोबत असेल, अ, बहिणीसोबत असेल, आईसोबत असेल, तर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. या सगळ्या गोष्टी माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना माहिती असायला हव्या. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.